कौतुके. स्वतःचा जरी त्यांना विसर पडला तरीही गोविंदाच्या कला, गोविंदाच्या लीला मात्र त्या आनंदाने पाहत होत्या आणि कौतुकही करत होत्या. अशी अवस्था झाली महाराजांची. डोक्यावर आहे काय? दही. डोक्यावर आहे काय? दूध. डोक्यावर आहे लोणी. आणि म्हणतायत काय? गोविंद घ्या, दामोदर घ्या, गोपाळ घ्या. अशी ही त्यांची अवस्था पाहून आजूबाजूच्या ज्या गवळणी आहेत, जे आजूबाजूचे जन आहेत, ते तिला हसू लागले. पण तिचं मात्र या कोणाकडे लक्ष नाही, कारण तिला त्या भगवंताचा नामचिंतनाचं वेड लागलं. भगवंताचं भगवंताने तिचं मन वेधलं होतं. असंच असतं महाराज, लक्षात घ्या. जो निष्ठावंत वारकरी असतो ना, त्याला लोक नावं ठेवत असतात, त्याला हसत असतात, पण त्याचं मात्र या सगळ्याकडे लक्ष नसते. त्याचं लक्ष कुठं असतं? तर भगवंताकडे असतं. आणि भगवंताचं लक्ष कोणाकडे असतं? त्या भक्ताकडे असतं. तुका म्हणे हासे जान नाही कान ते ठाई. हा झाला या गवळणीचा साधा सोपा सरळ भावार्थ. विस्तृत भावार्थाकडे परिक्रमण करू. विठ्ठल. अत्यंत आनंदमय, चैतन्यमय आणि उत्साहाच्या वातावरणात हा सांगता सोहळा आपण सगळेजण आवडीने आणि उत्साहाने संपन्न करत आहे. आज आहे काल्याचं कीर्तन, बरोबर? काल्याचं कीर्तन म्हणजे समाप्तीचं कीर्तन, समारोपाचं कीर्तन. त्याहीपेक्षा छान आणि गोड शब्द सांगू का तुम्हाला? सांगता. समाप्ती म्हटलं की संपणार, पण सांगता म्हटलं की सांगता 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 पुढल्या वर्षी परत चालू करता. विठ्ठल. म्हणून आज आहे सांगतेचं कीर्तन, लक्षात घ्या. मग हे सांगतेचं कीर्तन करत असताना या काल्याच्या कीर्तनाचे काही नियम आहेत, काही दंडक आहेत, बरोबर? मला सांगा पहिल्यांदा, काला म्हणजे काय? हंडी बांधलीये, त्याच्यात काय असतं? हा, बोला बोला महिला मंडळ बोला, आज आपला दिवस आहे, यांचं काय चालायचं नाही, फार कमी संख्या, आपण जोरदार. हा, काय असतं? लाह्या आणि दही असतं. मला सांगा, काल्याचं दही आणि लाह्या का बरं? कधी विचार केलाय तुम्ही? हा, काला करायचा आपल्याला. मग त्याचं प्रतीक काय आहे? दही आणि लाही. लाह्या किती असतात तुमच्यासारख्या असतात की नाही? लाया अनेक असतात आणि दही एकच असत, बरोबर? या ज्या अनेक लाह्या आहेत त्यांना दह्याबरोबर एकरूप करायचंय, बरोबर? तसेच या सृष्टीत अनेक जीव आहेत आणि त्या जीवांना एका भगवंताशी एकरूप करायचं, याचं नाव काला. काला. बरं, आता वारकरी संप्रदायामध्ये लाह्यांना आणि दह्याला एवढं श्रेष्ठत्व स्थान काय आहे? लाह्या पाहिल्या तुम्ही सगळ्यांनी, कशा असतात? बारीक असतात ते मला माहिती आहे, पण कशा असतात हातात धरल्यानंतर कशा असतात त्या? बोलत जा, भूक लागली का? दोन वाजेपर्यंत अजिबात काही बोलायचं नाही. हा, कशा असतात? कडक असतात. असतात की नाही कडक? टाणा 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 उडतात. लाया कशा असतात? कडक असतात. त्यांना अहंकार असतो त्यांच्या कडकपणाचा. पण ज्या वेळेला त्या लाह्या दह्याशी एकरूप होतात तेव्हा त्या कशा होतात? मला सांगायचं काय, या समाजात वावरत असताना समाज हा दोन गोष्टींनी जिंकला जातो. एक तर आपल्या बोलण्याने आणि दुसरा समाज जिंकला जातो तो नम्रतेने. माऊलीने फार नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. ताकद आहे नम्र होण्यात, भगवंताला सुद्धा कोंडण्याची. म्हणून या समाजात वावरताना कसं वावरायचं? नम्रतेने वावरायचं. माऊलींनी छान सांगितलं, बोलणं कसं असावं? साच आणि मवाळ, मिथुके आणि रसाळ, शब्द जैसे कलोळ अमृताचे. अजून पुढे सांगू, हा समाज जिंकायचा आहे ना, नम्रतेने जिंकला जातो. पाच गोष्टी लक्षात घ्या. सोनं वितळलं, सोनं नरम झालं की त्याचे अलंकार होतात, बरोबर? लोखंड वितळलं की त्याचे अवजार घडतात. माती नरम झाली की त्याची सुपीक शेती होते. भाकरी म्हणजे भाकरीचं पीठ नरम झालं की स्वादिष्ट भाकरी होते. आणि माणूस नम्र झाला की माणूस देवत्वाला जातो. विठ्ठल. सांगायचं.